माजी नगरसेविका लवीना हर्षे यांचे घर फोडून तब्बल दोनशे सत्तावीस ग्रॅम सोन्याचे दागिने व एक लाख रुपये रोकड लांबविणाऱ्या आंतरराज्यीय शिकलकरी टोळीतील एकाला गुन्हे शाखेच्या युनिट एकने दहा फेब्रुवारी रोजी अटक केली. यांच्याकडून हर्षे यांच्या घरातून चोरलेले एकशे ऐंशी ग्रॅम सोन्याचे दागिने जप्त केल्याची माहिती सीपी नवीनचंद्र रेड्डी यांनी सोमवारी दिली. सतनाम सिंग प्रताप सिंग बावरी, वय वर्ष तेहतीस, राहणार शेंदला, बुलढाणा असे अटक आरोपीचे नाव आहे. यात आणखी दोन आरोपी निष्पन्न झाले असून ते दोघेही नऊ फेब्रुवारी रोजी सतनाम सिंगकडे झालेल्या लग्नात सहभागी होण्यासाठी आठ दिवसांपूर्वी गुजरातहून शेंदला येथे आले होते. लग्नापूर्वीच त्यांनी अमरावतीत चोरी केली. नमुना गल्ली क्रमांक सहा येथील रहिवासी लवीना हर्षे यांचे घर फोडून सोन्याचे दागिने व रोख एक लाख रुपये रोख असा एकूण दहा लाख आठ हजार रुपयांचा ऐवज लंपास करण्यात आला होता. चार फेब्रुवारी रोजी ही घटना उघड झाली होती. तक्रारीवरून कोतवाली पोलिसांनी गुन्हा नोंदविला. गुन्हे शाखेचे युनिट एकही या गुन्ह्याचा समांतर तपास करीत होते. तपासात या गुन्ह्यातील आरोपी हे मेहकर, जानेफळ या भागातील असल्याची माहिती समोर आली. त्यानुसार क्राईम टीम वनने वेषांतर करून जानेफळ ठाण्याच्या हद्दीतील शेंदला या गावातून सतनाम सिंगला ताब्यात घेऊन चौकशी केली. चौकशीत त्याने माया सिंग व सतपाल सिंग सोबत तो गुन्हा केल्याची कबुली दिली.
तीन फेब्रुवारी रोजी कोतवाली पोलिसांच्या हद्दीमध्ये घरफोडी झाली होती. ज्या सकाळी ज्याचा आपल्याला रिपोर्ट आला होता, त्याच्यामध्ये माजी नगरसेविका श्रीमती हर्षे यांच्या घरी घरफोडी झाली अशी माहिती मिळाली होती आणि त्या स्वतः तिथे नव्हत्या. त्यांच्या घरात कोणी नव्हतं, तर शेजाऱ्यांनी पाहिलं आणि मग त्यांना अलर्ट केला आणि त्यांनी नंतर पोलिसांना माहिती दिली आपल्याला. तर या गुन्ह्याचा तपास करताना सर्व अँगलनी, पोलीस स्टेशननी आणि त्यानंतर जाधवच्या क्राईम युनिट वनच्या टीमनी याच्यात अनेक गोष्टीचा अभ्यास केला. जवळपासचे सर्व टेक्निकल एव्हिडन्स सगळे तपासले आणि त्या ह्याच्या आधारे सर्व पाठलाग केला. इथून ते बुलढाणा जिल्ह्यापर्यंत, मेहकर आणि जालना डिस्ट्रिक्टपर्यंत सर्व गोष्टीचा सीसीटीव्ही असेल आणि इतर वाहनाची लोकेशन होते, सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा केल्यानंतर काल रात्री म्हणजे आज सकाळी रात्रीपासून ते वॉच करत होते त्या व्यक्तीच्या घरी. सकाळी सकाळी आरोपी जो आहे सतनाम सिंग प्रताप सिंग बावरी, राहणार शेंदला, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा, यास पोलीस स्टेशन मेहकरच्या हद्दीतून, जानेफळ पोलीस स्टेशन जानेफळच्या हद्दीतून आमच्या क्राईम युनिट टीमनी ताब्यात घेतलंय आणि त्याच्याकडून गुन्ह्यात त्यांनी जो चोरी केलेला होता बऱ्यापैकी मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. आणखी त्याचे दोन साथीदार निष्पन्न झालेले आहेत या गुन्ह्यामध्ये. त्या दोन्ही साथीदारांची ओळख आपल्याला पटलेली आहे, पण ते साथीदार त्याचे जे आता इतर बाहेर राज्यातून आलेले आहेत अशी माहिती आहे. आरोपी जो आहे बावरी हा बुलढाणा जिल्ह्यातला रेकॉर्डवरचा गुन्हेगार सुद्धा आहे. त्याच्या रेकॉर्ड्स मध्ये घरफोडी, चोरी आणि रॉबरी अशा प्रकारची घटना करणारा व्यक्ती आहे रेकॉर्डवर. यांनी त्या दिवशी घटनेच्या एक दिवस आधी हे लोक फोर व्हीलर कार घेऊन आले होते अमरावती शहरात आणि शहरात दोन ठिकाणी घरफोडी केलेली आहे, राजापेठ हद्दीत एक आणि कोतवालीच्या हद्दीत एक. त्यापूर्वी त्यांनी एक मोटरसायकल चोरली होती आणि त्याच्या मोटरसायकलचा वापर करून बंद घरांचा त्यांनी शोध घेतला आणि जे घर बंद होते त्या घरात मग त्यांनी रात्रीच्या सकाळी सकाळी च्या वेळी कधीतरी घरफोडी केलेली आहे.
एएस न्यूज महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.